आज मंगळवारी सकाळी आठ वाजता रावेर तालुक्यातील दोधे येथे एका झोपडीवर वीज कोसळून पाच जण गंभीर भाजले गेले आहेत यातील सर्व गंभीर जखमींवर बऱ्हाणपूर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत आज सकाळी आठ वाजता दोधे शिवारातील तापी नदी किनारी ही घटना घडली मध्य प्रदेशातील खिराला म्हणजे पंधाना तालुक्यातील आणि झिरण्या तालुक्यातील तीन कुटुंब येथे नदी पात्रांमधली रेती गाळण्याच्या कामासाठी आले आहेत त्याच झोपडीवर वीज पडून हे गंभीर जखमी झाले आहेत जखमी झालेल्यांमध्ये रेखा कालू खर्ते वय चोवीस वर्ष कालू नाना खर्ते वय सव्वीस वर्ष हे दोघेही राहणार बढी तालुका झिरण्या जिल्हा खरगोन मीरा प्रताप जमरे वय अठ्ठावीस वर्ष आणि लहान मुलगी पूजा प्रताप जमरे वय सहा वर्ष हे दोघेही राहणार रतलीपुरा तालुका झिरण्या तालुका जिल्हा खरगोन तसेच ज्योतिचंद्रसिंग रावत व एकोणतीस वर्ष राहणार खिराला तालुका पन्नाना जिल्हा खंडवा असे पाचही जण जखमी असून त्यातल्या रेखा खर्ते कालू खर्ते आणि मीरा जमरे हे जण गंभीर जखमी आहेत यांच्यावर बऱ्हाणपूरच्या शासकीय इस्पितळात उपचार सुरू आहेत आधी रावेरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांना दाखल केल्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना बऱ्हाणपूरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे केराळा येथील दीपक पाटील यांच्या खाजगी रुग्णवाहिकेतून त्यांना तिथे हलवण्यात आलं नेहता येथील सामाजिक कार्यकर्ते महेंद्र पाटील यांनी यासाठी पुढाकार घेतला आणि ब्र्हाणपूरचे खासदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तिथे तातडीने उपचार सुरू करण्यात आले आहेत आठ वाजे तर पानी के कारण से खाना भी नहीं बना पाए तो जैसा भारी बरसात होने के कारण से भी पूरे घायल हो गए कितने लोग घायल है पाँच लोग कहा लेके आए इलाज के लिए बरानू अब किसी हालत है इनकी इनकी तो अभी भी हालत वो इसी पड़े हुए गए तो क्या नाम आपका है आपका तहसील के अंदर जो दोधा गांव है नदी के किनारे वहाँ पे गेट में काम करने के लिए दो फैमिले थे तो आज सुबह तकरीबन सुबह आठ सवा आठ बजे जब एक घरों में जो उनकी झोपड़ियाँ थी वो तो झुकड़ियों में जब सुबह बैठे ही थे तभी तेज़ बारिश आधी तूफान के दरमियान उनके ऊपर बिजली गिरी बिजली गिरने की वजह से एक झोपड़ी आग में झुलस जल गई और एक पांच जो मजदूर हैं वो बुरी तरह से झुलस गए अभी कैसी है इनकी हालत अभी हालत तो दो तो मजदूर जो है महिला रेखा और मीरा भाई तबीयत थोड़ी सीरियस है कैसे लाए इनको आप और लेके आए तो दोधा गांव से ऑटो में से तहसील के पास ग्रामीण होगा वहाँ पे ऐटोमेसन लाए थे जब मुझे मालूम पड़ा कि एम्बुलेंस की जरूरत है वहाँ से कौन आए तो मैं गया तो वहाँ पर एक ही हमारे एम्बुलेंस के हमारी एन जी ओ हाई फाउंडेशन और हमें समाज कार्य करते हैं जहाँ जरूरत नहीं तो वहाँ पे हम फ्री में सेवा देते हैं तो मैं तीन जो सीरियस थे वो तीन महिलाओं को लेकर आया কেনে yeah, nah, nah.